नमस्ते आज आपण एकलासपूर पंढरपूर तालुक्यातल्या एकलासपूर गावात आलेलो आहे तर आपण घोडके साहेबांच्या प्लॉटवर आलेले आहे आणि आपले जे झायडेक्सचे प्रोडक्ट आहेत त्यांनी वापरले आहेत तर त्यांच्याकडून आपण थोडंफार काय बदल जाणवला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेत साहेब नमस्ते नमस्कार आपलं नाव सांगा नवनाथ घोडके एक फोर तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर आपला फोन नंबर सांगा नव्याण्णव बावीस तेवीस बहात्तर सदुसष्ट किती वर्ष झालं बाग करतोय आपण आम्ही पाच सहा वर्ष झालं बाग करतो आणि मागच्या वर्षी आपण काही प्रोडक्ट नाही वापरलं झाडिकिट वापरलंय तुमचं मोठं किट किलो आठ किलो वापरलेलं आहे आणि गेल्या वर्षीच कसं असे पान लहान लहान वाटायची आणि सेटिंगला पण थोडं कळी पण कमीच निघली होती या वर्षी काय झालंय पानाची साईज आणि कळीचा स्ट्रोक एकदम एक नंबर निघलाय आणि काळोकी एक नंबर वार्ता अप्रतिम क्वालिटीची झाड एक नंबर झाडाची क्वालिटी मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीच्या तुलनेत जे आपला केमिकल डोस वगैरे हो, बाकीचा इतर जो खर्च होता तो कसा आहे म्हणजे कमी आहे का जास्त आहे आता गेल्या वर्षी मी बेसर डोस टाकला होता ह्या वर्षी बेसर डोसच टाकला नाही किट वरच आलेला आणि साठवीस आम्ही एक दोन वेळा सोडले आणि त्याच्यावरच आहे म्हणजे डोसचा खर्च पूर्ण कमी झाला आणि तुमचं किट पण काही महाग नाही त्यामुळं खर्चाच एकदम बजेटमध्येच आहे गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षीचा खर्च जवळजवळ वर तीस टक्क्यानं कमीच होते तीस टक्क्यानी पूर्णपणे कमीच होते त्याबाबत आणि रोगाला पण म्हणजे कसं आहे जास्त फवारण्या पण घ्या लागत होत्या आम्हाला या वर्षी फौरण्या पण कमी झाल्या म्हणजे झाडावर सारखी टोरेज दिसते काय कुठलं दिसत नाही त्यामुळे फवारणी पण आम्ही कमीच केले त्या गेल्या वर्षी चार दिवसाला पाच दिवसाला घेत होतो ह्या वर्षी आठवड्यावर आणल्या आता म्हणजे सात दिवसाला आठ दिवसाला दहा दहा टाकले आम्ही म्हणजे असं अंतर वाढवले त्यामुळे फवारण्या कमी झाले बर मग आपलं म्हणणं काय जे खालचा जो आपण केमिकल डोस आहे तो तीस टक्के कमी आला कमी प्लस वरचा जो फवारणीचा डोस आहे तो किती कमी आला किती टक्के कमीच वीस तीस टक्के म्हणजे पन्नास ते साठ टक्के ह्या वर्षी खर्च कमी आहे गेल्या वर्षीपेक्षा खर्च कमी आहे म्हणजे आपलं जे किट वापरलंय झाडेच त्याच्या त्या बाबतीत समाधानी आहे का समाधानी आहे समाधानी आहे रिझल्ट दिसतंय त्याचा त्यामुळे काय अडचण नाही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगायची काय नाही वापरायला काय अडचण नाही सगळ्यांनी वापरलं तरी चांगलाय म्हणजे आणि जमिनीचा पण जैविक असल्यामुळे काहीच अडचण नाही मातीत काय फरक मातीत फरक पण चांगलाय भुसभुशीत माती वाटायला लागली आहे आणि रान पण असं कडक तिथं अजिबात येत नाही कंडिशनवर राहते धन्यवाद धन्यवाद